आज पुसद तालुक्यात एक अत्यंत उत्साहपूर्ण आणि सन्मानयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. लोकप्रिय गायिका कडूबाई खरात यांचं थाटामाटात स्वागत करण्यात आलं. या स्वागत समारंभात भारतीय बौद्ध महासभेच्या काही मान्यवर सदस्य उपस्थित होते, ज्यांनी तिचा आदरातिथ्याने सत्कार केला. तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भाऊ भालेराव, माजी प्रज्ञापर्व अध्यक्ष अर्जुन भगत, हिमांशू पंजाब भगत परिवार आणि पडघणे परिवार यांच्यातर्फे गायिकेची स्नेहपूर्ण स्वागत सोहळ्याने सजली होती. समाजबांधव आणि स्थानिकांनीही या कार्यक्रमात प्रचंड उत्साहाने सहभाग घेतला. या स्वागत सोहळ्यानंतर कडूबाई खरात थोरात आणि त्यांचे सहकारी मॅनेजर रोहितभाऊ भगत, राजकुमार भाऊ राजपूत व त्यांचा मुलगा वैभव आढाव तसेच त्यांची सून स्मिता विकास आढाव गायिका म्हणून येऊन थोड्या क्षणांसाठी पुसद नगरीत राहून नंतर आर्णी तालुका पुरस्कारासाठी रवाना झाले. या कार्यक्रमातून गायिकेला कुटुंबीय, समाज आणि राजकीय धार्मिक नेत्यांकडून मिळालेला आदर व प्रेम स्पष्ट दिसून आलं. स्वागताचा ठसा, संगीताच्या प्रेमाचा आणि सांस्कृतिक आदराचा संगम या प्रसंगात सुंदररित्या साकार झाला. स्थळ पुसद तालुक्यात स्वागत समारंभ. मुख्य व्यक्ती गायिका कडूबाई खरात. सन्मान करणारे समूह भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भाऊ भालेराव, माजी प्रज्ञापर्व अध्यक्ष अर्जुन भगत, हिमांशू पंजाब भगत परिवार, पडघणे परिवार, समाज बांधव. सहभागी मंडळी मॅनेजर रोहित भाऊ भगत, राजकुमार भाऊ राजपूत, वैभव आढाव, स्मिता विकास आढाव. परिस्थिती पुसद नगरीत स्वागत. थोड्या वेळासाठी तिथे मुक्त वेळ घालवावे, नंतर आर्णी पुरस्कारासाठी प्रस्थान.
आज आपण पुसद तालुक्यामध्ये आलेले आहात. पुसद तालुक्यामध्ये आपलं सर्व समाजामार्फत भगत परिवारतर्फे आपलं आणि पडगणे परिवार तसेच आपले बुद्धरत्न भालेराव वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच आपले समता सैनिक राज्य भारतीय बौद्ध महासभेचे काही सदस्य कार्यकर्ते होते, यांच्यातर्फे आपलं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आपण जे पुसद नगरीला एक धावती भेट दिली त्या हिशोबाने आम्ही आपल्यासाठी मोठा तर काही कार्यक्रम ठेवू शकलो नाही, कारण की तात्काळमध्ये कळलं. त्या हिशोबाने आपल्या लोककलाकारीतून, आपल्या गाण्यातून समाज भरपूर जागृत झालेला आहे आणि समाजाला एक नवीन दिशा चालना मिळालेली आहे. आणि आपण जे खातो त्या भाकरीवर जे गाणं गायलं याने समाज फार जागृत झालेला आहे. आणि आज घरावर बघा, गाडीवर बघा, कुठल्याही गोष्टीवर बघा, तिथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला स्वाक्षरी पाहायला मिळते. ही आपल्या गाण्यातून प्रेरित झाली. या संदर्भामध्ये आपण दोन शब्द समाजाला सांगू.
खरोखर तर मी तुमच्या सगळ्याचे पुसदवाल्याचे मी आभार व्यक्त करते की धातू भेट का व्हायना तुम्हाला झाली. मी कार्यक्रमाला चालले आहे आणि या ठिकाणी तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. तुम्ही माझं स्वागत केलं, खरोखर तुमचे मी आभार व्यक्त करते. आणि सगळ्यांना मी हे संदेश देईन की खरोखर जी बाबासाहेबाची आंबेडकरीची चळवळ आहे त्यांनी ही टिकून राहायला होतं.
खरं तर आमच्या भावाला, बहिणीला, आता सगळ्यात माझ्याकडून मी या ठिकाणी आले म्हणून सगळ्यांना, तुमच्या सर्व गावाला शुभेच्छा देते.
आणि एक थोडंसं जर आपण पुसद नगरीसाठी, पुसदवासियांच्या समाजासाठी जर एक कडवं गायलं आपल्या खातो त्या भाकरीवर, तर एक समाजाला एक चेतना मिळेल, नवीन धारणा मिळेल.
माई बापाहून भीमाचे उपकार लय हाय र हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय
धन्यवाद ताई, आपण आले. असंच वारंवार येत राहा, आमच्या पुसद नगरीला भेट द्या. भाऊनी सांगितलं तसं येत्या 7 फेब्रुवारीला रमाबाई जयंतीच्या निमित्ताने आपल्याला तारीख मिळावी अशी अपेक्षा करतो आम्ही.
घेऊन घेतो.
जय भीम, नमो बुद्धाय.
केलंय बर, निळा हातात झेंडा धर, जा जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
जा
जगाला सांग जा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. एका वेळेच बियाण दिलं या दान माझ्या बाबासाहेबान, दिलं या दान माझ्या बाबासाहेबान, ज्याच्यामुळं मिळे अधिकार.